सांग.
हो, बरोबर.
कशामुळे काय?
आम्हाला ही साड्या नको आहे ते. आमचे लेकरं बाळ कामाला नाही ती, नवरा दारुडा आहे, चार पोर आहे ती, मला अजिबात मी साडी घेणार नाही.
आणि आमच्याकडे लाईट सुद्धा नाही, रस्ता कच्चा केलेला आहे.
आमच्याकडे जागा नाही, लाईट नाही आमच्याकडे.
कचरा कुंडी नाही.
लाडक्या बहिणीचं 1,500 आहे तर 65 वर्षाच्या पुढील का नाही तर आम्हाला साडी नको.
आम्ही सर्वही महिला आहेत ना, सगळे घोडके वस्तीवर राहणारे आहोत. त्या महिलांना जाण्यासाठी कच्चा रस्ता आहे. गार्डन ती पवार वस्तीपर्यंत रस्ता नाही, एकदम कच्चा आहे. आमची लहान मुलं शाळेला जाते सायकलवरनं घसरतात किंवा आमची सर्व जाणारी ते सुद्धा घसरतात. आमच्या इथले एक व्यक्ती घसरलेला आहे तिथं. आणि लाईट नाही मेन म्हणजे, आणि आम्हाला कचरा कुंडी सुद्धा नाही. आणि आम्ही 3 वेळा सरपंचाला फोन केलता की आम्हाला लाईट नाही, लाईट लावून द्या, तरी त्यांनी आमच्या कानडोळा मात्र केलेला आहे.
करेक्ट करेक्ट, ओके झालं. बोलतो आता पुरी, तू बोल.
लाडक्या बहिणीचं 65 वर्षाच्या पुढे का पैसे नाही तर आम्ही सावत्र बहीण आहे का? आम्हाला साडी नको. आमच्या घरात साप निघते तर 8-10 महिने झालं आम्ही लाईट बसवा म्हणून सांगितलं. शेवटी वायरमनाला पदरचा बल्ब आणून देतो म्हणलं तर वायरमन म्हणले की आमचा अधिकार नाही, तुम्ही सरपंचाला भेटा. सरपंच काय अजूनपर्यंत आलेले नाहीत आमच्याकडे. आम्हाला लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे. आमच्या मुलांना कामं नाही, ती कामसुद्धा पाहिजे. आम्ही कसं तरी अर्धी भाकरी खाऊन पोट भरतोय. आमचं आता ह्या कामासाठी आमचं कामाचं खाडं सुद्धा करून बसलोय.
रात्री आचारसंहिता असताना सुद्धा तुम्ही ह्या साड्या आणून दिल्या आणि साड्यांचा आमिष दाखवून तुम्ही मत मागताय आणि लोकांना हे आमिष दाखवून तुम्ही मत मागताय, पण विकास कुठे आहे? इथल्या आमच्या वस्तीवर रस्ते नाहीत, आमच्या इथल्या मुलांना काही कामं नाही, नोकरी नाही आणि ह्याच्यामध्ये तुम्ही दाखवले ह्याच्यात घोडके वस्तीचा उल्लेखच नाही आणि तुम्ही काय विकास केलाय मग इथं? काहीच नाही, इथं विकासच केलेला नाही तुम्ही आणि फक्त नाव सांगितलं आणि इथल्या बायकांना आमिष दाखवून तुम्ही फक्त मतं गोळा करताय, बस, दुसरं काहीच नाही.
सुमित बोला.
आतापर्यंत एवढे दिवस झाले सरपंचाला सांगून देखील आपल्या घरा गोरखी वस्तीमध्ये, दलित वस्तीमध्ये लाईटीचं प्रकरण केलेलं नाही. लाईट कितीतरी वर्षापासून बंद आहे, परंतु बरेच लोकांनी कंप्लेंट देऊन देखील त्यांनी आपल्या लाईटवर लक्ष दिले नाही. आणि या ठिकाणी पाणी रस्त्यावर आहे, पाणी रस्त्यावर कपडे धुतात, त्याच्यात सगळी सोय केलेली नाही. या ठिकाणी कचरा कुंडी नाही, कचरा कुठे टाकायचा, कुणाच्या दारात टाकायचा, हा प्रश्न निर्माण होतो. तरी या ठिकाणी लक्ष द्यावं आणि वाटलेल्या साड्या आहेत त्या ठिकाणी महिलांनी परत केलेल्या आहेत. त्या महिलाच्या साड्यांच्या बदल्यामध्ये आम्हाला विकास हवा आहे.